नाही, म्हणजे पहिल्या पंक्तीलाच ही बी जाऊन बसलेत ना. तर माझं मत आहे, मी जरी भाजपचा जरी असलो आहे तरी पण मी भाजप प्रेमी आहे, म्हणजे भाजपचं तालुका अध्यक्षपद मी पाच वर्षे केलेलं आहे, पण तरी पण मी माझं स्वतःचं मत मांडलं आहे. पण ह्या वेळेस भाजपला जर इथलं सीट पाहिजे असेल, इथलं सीट म्हणजे त्यांना जर प्लसमध्ये पाहिजे असेल तर ह्या खासदाराला निवडून देण्यात मजा नाही, दुसरा खासदार इथं आला पाहिजे भाजपचा, दुसऱ्या माणसाला इथं उमेदवारी दिली पाहिजे. निंबाळकर यांना उमेदवारी इथं मिळली नाही पाहिजे, दुसरा कुणी बी असू द्या ती निवडून येईल. पण आपण आता आमचं मुंडेसाठी त्यांनी काय काम केलं नाही म्हणल्यावर आपण त्या पद्धतीनेच बोलणार आहे ना.
लोकसभेच्या निवडणुका काही महिन्यांवरतीच, काही महिन्यांवरती म्हणण्यापेक्षा एक ते दोन महिन्यांवरतीच येऊन ठेपलेल्या आहेत.
हो हो
तर अ, माढा लोकसभा मत मतदारसंघासाठी कोणत्या पक्षाचा खासदार असावा असं आपल्याला वाटतंय?
बर. आता काय माहीत आहे का, आता हा विषय आला राजकारणावरती. आता हे राजकारणाचा विषय म्हणजे आता एकतर म्हणजे पूर्णपणे प्रत्येक मतदाराला जवळजवळ म्हणजे आता जनतेला म्हणजे कळते की बाबा म्हणजे कोण कुठं असावं, केंद्रात कोण असावं, राज्यात कोण असावं. त्या दृष्टिकोनातून बाबा आपल्या गा म्हणजे विभागाचा म्हणजे आपल्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असावा. तर माझं मत वैयक्तिक बरं का की देशात जे काय चाललेलं राजकारण आहे, म विरोधक आणि सत्ताधारी भाजपमध्ये आणि सर्व पक्षीय एकत्र झालेले आहे ते, पण सर्व पक्षीय माझं स्वतःचं मत आहे की सर्व पक्षीय त्यांच्या आत्ताच भांडणं आहेत एकमेकाची, किंवा म्हणजे ह्याला म्हणजे नेतृत्व पाहिजे, त्याला नेतृत्व पाहिजे, ह्याच्यात त्यांचे बिघडाबिगडी चाललेलं आहे. त्यांच्यातला रोज एक एक नेता मंडळी कुठल्या तर राज्यातला बाहेर पडतोय. आज महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रात बी तीच परिस्थिती चालू आहे. तर ह्या म्हणजे जर देशाचं राजकारण करत असताना पूर्णपणे माझं तर स्वतःचं मत आहे किंवा मी भाजपचं काम करत होतो आणि करतोय, म्हणजे मी भाजपचाच म्हणजे माझं म्हणजे आहे त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मी भाजपचा जरी कार्यकर्ता असलो तरी देशात आज गरज भाजपची आहे केंद्रात, आणि केंद्रात भाजपची सत्ता आली पाहिजे. आणि त्याच्यामुळं काय होईल माहिती आहे का, देशाचा म्हणजे आपल्या देशाचा विकास होईल, एक पकड मजबूत आपले म्हणजे निर्माण झालेली आहे देशाची इतर राष्ट्रावरती, आणि आपल्या राष्ट्र आपल्या देशावरती इतर राष्ट्राचा विश्वास एक निर्माण झालेला आहे की बाबा भारत सगळ्या गोष्टी करू शकतोय. आणि आपल्या म्हणजे एक नेतृत्व असं तयार आहे भारतातलं म्हणजे पंतप्रधान पदाचं की मोदीच्या माध्यमातून मोदीसारखा माणूस आजपर्यंत कधीच झालेला नाही. तर सर्व जनतेने मोदीला साथ दिली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून इथला बी उमेदवार म्हणजे भाजपचाच म्हणजे निवडून जावा असे माझे एक मत आहे. कारण भाजपचा माणूस जर निवडून गेला खासदार तर बऱ्यापैकी आपल्या म्हणजे विभागाची आपल्या मतदारसंघाची कामं होतील, आणि समजा विरोधातला जर उमेदवार गेला तर कामं होणार नाही ती. मग त्यासाठी कारण कसं आहे माहिती आहे का, राज्य, केंद्र आणि गाव पातळी ह्याच्यात वेगळं वेगळं हे आहे. तर देशातलं राजकारण करताना जर करायचं असेल तर ती भाजपचंच राजकारण हितपर आलं पाहिजे, म्हणजे हां,
माढा लोकसभा मतदारसंघात अ, काही विकास कामं झालीत का असं आपल्याला वाटतंय का?
हां, आता कसं आहे बरं का, आता ही बाकीच्या जर आपण जर म्हणजे कामाचं लोकसभेच्या माध्यमातून जर बघितलं तर एवढी कामं झालीत, पण एवढी मनावाशी कामं झालेली नाहीत, बऱ्यापैकी कामं झालेली नाहीत. आत्ता जो जो चालू रनिंग खासदार आहे निंबाळकर साहेब, ह्या निंबाळकर साहेबाकडे आपली मोठी अपेक्षा होती, त्याप्रमाणे एवढी सत्तेतनं कामं जेवढी व्हायला पाहिजे तेवढी कामं झालेली नाही. ते
पण पण निंबाळकर काल परवा एका कार्यक्रमात असंही म्हणाले की अ, मी माढा लोकसभा मतदारसंघासाठी तासाला हजार कोटी रुपये आणले, एक तासाला हजार कोटी रुपये आणले, तर अ, एवढा विकास झाला आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
हो, हजार हां, हो, नाही नाही तसं जर त्यांचा जर दावा असेल तर आता त्यांचे ते आकडेवारी त्यांना माहिती आहे. पण आता मला सांगा की आता आपल्या गावावरूनच उदाहरण घेऊ की आपल्या गावात किती खासदारची म्हणजे कामं झालेली ते काय, आपल्या गावात आपण माझ्या माहितीप्रमाणे आपण म्हणजे आता आपण ज्या ज्या मागणी त्यांच्याकडे घेऊन गेलो त्या त्या मागणीतली कामं म्हणजे कोणची कोणची. आता रेल्वेचा प्रश्न तुम्हाला सांगतो, आपला म्हणजे आपली पोटतिडकीनं मागणी, सर्व जनतेची मागणी, सर्व पक्षीयाची मागणी आहे की बाबा मुंडीम एवढं गाव बाजारपेठेत इथं मुंडीमला रेल्वेचा थांबा मिळावा, प्रत्येक रेल्वेला आहे का थांबा? मग ही काम कुणाचं आहे? का आमदारचं काम आहे? आमदारचं नाही काम, हे ही खासदारचंच काम आहे. ही खासदारनं केलं का? आता ती केलं म्हणतात, आपण नाही म्हणतो. केलं आहे का मला हे सांगा तुम्ही. जर समजा इथं जर कोण म्हणत असली बाबा मुंडीमचं थांबा आपण मागतोय का नाही, मागितलं आहे का नाही, किती वेळा तरी मागितलेला, मिळाला आहे का आपल्याला थांबा? कुठल्या रेल्वे थांबतात का? नाही थांबत. मग ही काम झाले का त्यांच्यातनं? त्यांनी ही दावा म्हणजे करणं कधी योग्य आहे? ही जर तुम्ही काम केलं असतं, आपली मागणी नसती तर एक ठिकाणी म्हणणं असतं त्यांनी बाबा मी काम केलं आहे, पण आपली मागणी ही आहे ना, ही मागणीच आपण प्रामुख्यानं मागणी कितीतरी वर्षानुवर्ष करतोय. ह्यांच्या बी अगोदरच्या खासदारच्या कालावधीत केलेले आहे, ह्या बी खासदारच्या काला ह्यांच्या बी खासदारच्या म्हणजे खासदारकीच्या कालावधी ह्या पंचवार्षिकमध्ये बी आपण करतोय, केली नाही अशी नाही, पण ह्यांनी बी केलेलं नाही. म्हणजे पहिल्या पंक्तीलाच ही बी जाऊन बसलेत ना. काम केलं कधी म्हणायला येतंय तुम्हाला? कॉलर टाईट तुमची कधी करता येते? तुम्ही ही जर काम केलं म्हणून सांगितलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. तुम्ही आमचं काम केलं आहे का? नाही केलं. आपण मुंडीम करता निदान म्हणणार आपण मुंड आता बाकीकडे केलं का नाही मी आपण बघणार नाही, पण आपल्या मुंडीमच्या बाबतीत आपल्याला बोललंच पाहिजे. मुंडीमची आपली पोटतिडकीने मागणी ही रेल्वेची म्हणजे गरजेचं आहे. आज आपल्याला म्हणजे रेल्वेचा प्रवास म्हणजे आपल्याला मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर इकडं आपल्याला करता येतोय का? नाही करता येत. ह्यासाठी आपल्याला कुठं जायला लागते? कुर्डवाडीला जायला लागते. म्हणजे ही एक हेळसांडीच आहे ना आपली, म्हणजे पिळवणूकच आहे ना. मग ती जर काम आपलं झालं नसेल तर आपण काम केलं कसं म्हणणार आपण? नाही काम केलेलं त्यांनी. तर माझं मत आहे, मी जरी भाजपचा जरी असलो आहे तरी पण मी भाजप प्रेमी आहे, म्हणजे भाजपचं तालुका अध्यक्षपद मी पाच वर्षे केलेलं आहे, पण तरी पण मी माझं स्वतःचं मत मांडलं आहे.
बाकीच्यांचं कुणाचं कस पार्टीचं मत आहे हे मला माहीत नाही, काय मत आहे ते. मी आता बाजूला आहे म्हणजे कामातनं, त्यामुळं कुणाच्या कोण आता सक्रिय आहेत त्यांची मतं काय आहे ते मला काय माहीत नाही. पण ह्या वेळेस भाजपला जर इथलं सीट पाहिजे असेल, इथलं सीट म्हणजे त्यांना जर प्लसमध्ये पाहिजे असेल तर ह्या खासदाराला निवडून देण्यात मजा नाही. दुसरा खासदार इथं आला पाहिजे भाजपचा, दुसऱ्या माणसाला इथं उमेदवारी दिली पाहिजे. निंबाळकर यांना उमेदवारी इथं मिळली नाही पाहिजे, दुसरा कुणी बी असू द्या ती निवडून येईल. पण आपण आता आमचं मुंडणीसाठी त्यांनी काय काम केलं नाही म्हणल्यावर आपण त्या पद्धतीनेच बोलणार आहे ना. आपलं काम झालं का, आपल्याला काय पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे. आपलं काम होत नसेल तर आपण त्याच्या मागे जायचं का? चुकीचं आहे, जाय गेलं नाही पाहिजे. मग आपण फक्त पक्षाला आपलं प्रेम जरी असलं पक्षावर तर आपण काय म्हणतोय, आम्हाला माणूस बदलून द्या, ही आमची मागणी आहे. म्हणजे माझी स्वतःची बरं का, पक्षाची काय आहे मला माहीत नाही, पण माझी स्वतःची तर अशी आहे की मी जनतेतनं म्हणजे बाबा हे लोकांचं म्हणजे असे बऱ्यापैकी मा मागणी आहे माझ्यासारखे, त्यामुळे मी बोललो आता तुम्हाला हे विषय.
अ, आता आपण सांगितलं की निंबाळकर सोडून दुसरा कोणताही उमेदवार द्या, तर अ, मोहिते पाटील ही इच्छुक आहेत.
हो
आपल्या भाजपमध्ये अ, पक्षश्रेष्ठी काय नि काय निर्णय घेतील सांगता येत नाही सध्या तरी.
हां, हो हो बरोबर आहे की.
ते परिचारकांना सुद्धा उमेदवारी देऊ शकतात किंवा अ, गेल्या वेळेस त्यांनी जसा पॅटर्न राबवला त्या पद्धतीचा सुद्धा ते पॅटर्न राबवू शकतात.
हो आहे की, बरोबर आहे. राबवला हो शकतं, हो शकतं, हो शकतं, बरोबर.
तर अ, दुसरा उमेदवार दिला तर आपण त्याचा प्रचार करणार आहात का?
नाही नाही, शंभर टक्के आपण काय म्हणतोय, जरी समजा आता पक्षानं दिला तरी मी माझं वैयक्तिक मत मी भाजपच्याच उमेदवाराला देणार आहे, कुठला बी खासदार असो, कोणचा बी म्हणजे उमेदवार असो, कारण मी मत दुसरीकडे देणार नाही. पण माझं प्रामाणिक मत आहे की ह्या खासदारानं इथं काम केलेलं नाही, त्यामुळे इथली जागा बदलणं गरजेचं आहे, कारण इथली बरीचशी लोकं नाराज आहे ती. त्यामुळं जर समजा आपल्याला निव आज एवढं मोठं गाव आहे मोडनिंबसारखं माणूस जर गाव जर नाराज असेल तर त्या माणसाला बदलणं गरजेचं आहे. तर पक्षानं थोडंसं ही बी विचार करणं गरजेचं आहे. आणि मग मोहिते पाटील असेल, परिचारक असेल, अजून कोण त्यांच्या डोक्यात इच्छुक कोण असेल, त्यांना उमेदवारी दिली तर काम करायचं लागणार, करणारच आहे. तिथं काय उघड माथ्यानंच आपण काम करणार, त्यांनाच मदत करणार आहे आपण, त्याच्याबद्दल दुमत नाही.
धन्यवाद नाना. तर हे होते आपल्यासोबत अ, मोडनिंबचे अ, ज्येष्ठ नेते प्रकाश नाना गिड्डे यांच्याशी आपण बऱ्याच विषयावरती चर्चा केलेली आहे.
नमस्कार.
कॅमेरामॅन केतन मोहसह मी विजयकुमार परबत, मोडनिंब.